अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ Swami भक्तांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर Swami भक्तांनो, आजचा हा Swami संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. या संदेशाने आपल्या जीवनात नक्कीच बदल होईल. तर Swami भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा Swami संदेश. नेहमी मिळत असलेल्या अपयशामुळे निराश होऊ जाऊ नका, कारण कधी कधी गुच्छातील शेवटची चावीसुद्धा कुलूप उघडू शकते. फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. तर Swami भक्तांनो, या संदेशाला श्री Swami समर्थ कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यापेक्षा गरुडाची झेप नेहमी मोठीच असते. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले एक सुंदर उत्तर आहे आणि संयम हे परिस्थितीला दिलेले प्रतिउत्तर आहे. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. तुम्ही फक्त नामस्मरण करा, बाकीचे मी बघतो. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदललेल्या तुझ्या पण एक दिवस तू फक्त स्वतःवर माझ्यावर विश्वास ठेव. तुला साथ देणारा मीच आहे. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. जगासमोर दाखवणं आणि मुळात चांगलं असणं यात खूप मोठी तफावत आहे. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. प्रसंग कोणताही असो, सुखाचा असो किंवा दुःखाचा, कोणत्याही प्रसंगी स्वामींना स्वामींच्या सेवेला सोडू नका. भलेही सेवा केल्याने तुमचे लगेच चांगले होणार नाही, पण मात्र हे खरं आहे की किमान तुमचे वाईटसुद्धा कधीच Swami महाराज होऊ देणार नाहीत. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ.
तू झोपण्याआधी दिवसातील सर्व चुका मान्य करून सर्वांची माफी माग. तुला पहाटे जाग येण्याआधी मी तुला माफ करीन. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रतीक्षा त्याच व्यक्तींची करण्याची जो भावनांना न छळता तुमच्या हृदयाला स्पर्श करेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? असेच आपले स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लगेच सबस्क्राईबर करा. तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.